श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, परत शिवलीलामृत असे पारायण केली जातात. तर आता आज
तर पहा आता इथे कांदा लसूण न घालता आपली भाजी तयार झाली आहे.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता श्रावण महिना लागून 2 दिवस झालेले आहेत आणि आज आहे श्रावणातील पहिला शनिवार. तर तुम्हाला सर्वांना सगळ्यात आधी श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिपवित्र मानला जातो आणि व्रत वैकल्य आपण जे काही करतो सगळं काही पारायण ह्याच महिन्यात करत असतो. श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, परत शिवलीलामृत असे पारायण केली जातात. तर आता आज शनिवार आहे, आजपासून मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करीत आहे. त्यामुळे आज म्हटलं तुमच्याशी पण थोडंसं शेअर करावं. काही लोक तर महिनाभर उपवास धरतात, तसा पण श्रावण महिन्यामध्ये शनिवार, सोमवार, गुरुवार आणि बरेच लई उपवास असतात. मी असे भरपूर उपवास ह्या दिवसात येत असतात. नागपंचमी आलेली असते, नागोबाचा उपवास असतो, अशा भरपूर उपवास ह्या महिन्यात आलेले असतात. करताना उपवास धरावा असं काहीच नाही आहे, तुम्ही खाऊन पिऊन पण पारायण करू शकता. गुरुचरित्र, नवनाथ हे सगळे पारायण तुम्ही खाऊन पिऊन करू शकता. तर आता चला, मी गुरुचरित्र पारायण मला आजपासून चालू करायचं आहे. तर कालच मी शुक्रवार होता, कालच संध्याकाळी 4 कुत्र्यांना आणि गाईला घास दिलेला आहे. आणि आता सकाळी माझं घरातलं सगळं आवरून घेतलं, कारण कसं घरातलं काम जर ठेवून आपण सेवेला बसलो की मग आपल्या सतत मनात असतं की आपलं काम राहिले, काम राहिले. तर मी आधी घरातलं सगळं काही उरकून घेतलं, कारण साहेबांना सकाळी आज शनिवार असल्यामुळे लवकर जावं लागत होतं. मग स्वयंपाक वगैरे सगळं काही उरकून घेतला आणि गुरुचरित्र मांडणी करून घेतली. तर आता वाजलेले तर 10, आपल्याला हे पारायण 12च्या आत सगळे 1 ते 9 अध्याय वाचून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता लवकरात लवकर आपण हे तुम्हाला थोडीशी माहिती देते आणि माझं मी पारायणाला सुरुवात करते. आपण गुरुचरित्र पारायण हे कोणत्याही महिन्यात करू शकतो, आपली आडी अडचण हे सांभाळून. तर आता आपण काय करायचं आहे, कोणत्याही महिन्यात शनिवारी पारायण चालू करायचं आहे, म्हणजे सांगता आपली शुक्रवारी येत असते. शनिवार हा अतिशय चांगला दिवस आहे पारायण चालू करण्यासाठी. शनिवारी पारायण चालू करून शुक्रवारी हे पारायणाची सांगता करायची असते. तर आज आपण शनिवारी चालू करतोय आणि शुक्रवारी आपल्या पारायणाची सांगता येणार आहे. पारायण आपलं थोडक्यात माहिती देते. तर पहा आता इथे मी काय केलंय, माझ्या देवघराच्या समोरच पारायणाची मांडणी केली, कारण मला जागा पण इथं भरपूर आहे, त्याच्यामुळं मी देवघरातच ह्या गुरुचरित्र पारायणाची मांडणी केली, साईडला केलेली नाही. आणि कसं असतं देवघरात आपलं म्हणजे सगळं पावित्र्य पाळलं जातं, त्याच्यामुळं देवघरातच मी थोडीशी समोर मांडणी केलेली आहे. तर आता चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मांडणी कशी केली हे थोडक्यात सांगते. तसं माझ्या चॅनलवर संपूर्ण माहिती आहे गुरुचरित्र पारायणाची मांडणी, नियम हे सगळं काही मी शेअर केलेलंच आहे, तरी पण आता थोडक्यात एकदा शेअर करते. दिवा असा मस्त लावून घेतला आहे. आपल्याला ही वात 7 दिवस जाईल एवढी वात मी तयार करून घेतली आहे आणि दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. आता हा दिवा आपल्याला 7 दिवस चालू ठेवायचा आहे, म्हणून वात आपल्याला मोठी तयार करायची आहे. दिवा विझून नाही द्यायचा आणि विजला तरी पण अपशकून काय मानायचं नाही, कारण वाऱ्याने ह्याने त्याने दिवा विझू शकतो. तर हा दिवा विझला तरी पण आपण परत एकदा तो पेटवायचा आणि 7 दिवस आपल्याला चालू ठेवायचा.
पारायणाची मांडणी अतिशय सोपी आहे. सगळ्यात आधी मी काय केलं, चौरंग घेतला, चौरंगाच्या खाली रांगोळी काढून घेतली, म्हणजे स्वस्तिक काढून घेतलं, त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं, त्यानंतर चौरंग मांडून घेतला. आता चौरंग मांडून झाल्यानंतर त्यावर एक लाल कापड अंथरलं. लाल कापड अंथरल्यानंतर सगळ्यात आधी मी इथे कलश मांडून घेतलाय. आता कलश कसा मांडायचा हे तुम्हाला सगळंच माहिती आहे. तांब्यावर पाणी घेतलं, त्यात हळद कुंकू, थोडेसे तांदूळ, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हे सगळं काही विड्याची पानं असली तर ते मांडायचे आणि विड्याची पानं नसेल तर आंब्याची डाळी मांडली तरी पण चालते.
आपल्याकडे जर घालून
ती मांडून त्यावरती आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याकडं दत्त महाराजांचा फोटो आपल्याकडं पाहिजेच, तो फोटो एक मांडून घेतला आहे. आणि दत्त महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो किंवा मूर्ती हे पण मांडू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र हा ग्रंथ, हा गुरुचरित्र ग्रंथ दिंडोरी प्रणीत आहे, त्यामुळे हा ग्रंथ आपल्याला वाचायला काहीच अडचण नाही, म्हणून हा दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र ग्रंथ मी घेतलेला आहे आणि तो पण मांडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं पाणी, नैवेद्य आणि आपली जपमाळ, आपल्याला जे जे पाहिजे ते सगळं इथं घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी गुरुचरित्र पारायणाची मांडणी केलेली आहे. अतिशय साधी आणि सोपी गुरुचरित्र पारायणाची मांडणी आहे. त्यानंतर आपल्याला फुलं वाहून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला गुरुचरित्र वाचताना काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. नियम म्हणजे काय, तर आपल्याला एक धान्य म्हणजे आपण जर गव्हाची चपाती खाल्ली तर आपल्याला गव्हाची चपातीच रोज खायची आहे आणि ज्वारीची भाकरी खाल्ली तर आपल्याला ज्वारीचीच भाकरी रोजची खायची आहे आणि बाजरी खाल्ली तर बाजरीच खायची आहे. तांदूळ आपल्याला ह्या पारायणात खायचे नाही येतं, त्याच्यामुळं तांदूळ वर आणि त्यानंतर द्विदल धान्य आपल्याला खायचं नाही आहे.
आहेत.
7 दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अशा पद्धतीने नियम आहेत आणि ते सगळे नियम आपल्या गुरुचरित्र ह्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. ते पण पाहून आपण हे सगळं पाळून आपलं हा अगदी पवित्र ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथाचं त्या सगळं पावित्र्य पाळून आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो.
तर चला आता मी पारायण माझं वाचायला सुरुवात करते, कारण 12च्या आत आपल्याला हे 9 अध्याय आहेत ते संपवायचे आहेत. तर चला मी आता पारायण करून घेते. आणि ज्यांना ज्यांना शक्य असं नियम पाळून आणि आपल्या अडचणी समजून घेऊन त्यांनी हे पारायण एक का महिना ह्या श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण करावं, एक का महिना स्वामीचरित्र पारायण करावं आणि एक का महिना नवनाथ पारायण हे करावं, कारण हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि आज केलेल्या सेवा ह्या सगळ्या आपल्या आपल्या स्वामींपर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळं आपण हे पारायण ह्या महिन्यात करावं आणि जास्तीत जास्त सेवा ह्या महिन्यात करण्याचा प्रयत्न करावा, कारण अतिशय शुभ महिना आहे. त्यामुळे सगळ्यांनीच थोडं थोडं का होईना पारायणाचे एक एक का होईना पण पारायण करावं.
तर पहा आता इथं मी माझ्या पारायणाला सुरुवात करते. सगळ्यात आधी अगरबत्ती लावून घेते. अगरबत्ती लावून घ्यायची, त्यानंतर आपल्याला पारायणाला आपल्याला सुरुवात करायची. आपल्याला आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचंय. पारायण करताना कधी पण कपाळाला हळदी कुंकू, हातात बांगडी आणि ह्या पद्धतीने आपल्याला पारायण चालू करायचंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्पासाठी आपल्याला उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावर एक फूल घालून घ्यायचं आहे. फूल नसेल तरी आपल्याकडे पाकळी पण चालेल. आणि आता ह्या सगळ्यावर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. संकल्प कसा करायचा आहे हा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहे, परंतु एकदा परत सांगते. आणि आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचे, आपली इच्छा सांगायची आणि आपल्याला हा संकल्प सोडून द्यायचा आहे.
संकल्प सोडताना आपल्याला आपलं संपूर्ण नाव सांगायचं आहे, त्यानंतर आपल्याला गोत्र सांगायचं आहे. आपल्याला जर आपलं गोत्र माहीत नसेल तर आपल्याला काश्यप गोत्र असं सांगायचं आहे आणि आपण सेवा कशासाठी करतो आहोत ते पण सांगायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे माझी सगळी सेवा पूर्ण करून घ्या.
आणि त्यानंतर आपल्याला संकल्प सोडून झाल्यानंतर आपल्याला पाणी एका भांड्यामध्ये सोडून द्यायचे आणि त्यानंतर आपल्या पारायणाला सुरुवात करायची.
तर पहा आता पारायण वगैरे वाचून झालं, थोडा वेळ आराम केला आणि आता ही वेळ आहे संध्याकाळची, स्वयंपाकाला लागली मी.
तर पहा आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि मी लागले स्वयंपाकाला. इथं घेतला मी फ्लावर स्वच्छ धुवून घेतला आहे. आता बिना कांदा लसूणाची भाजी आपल्याला करायची आहे. गुरुचरित्र पारायण लावले तर आता हे बिना कांदा लसूण न घालता भाजी कशी करायची ते पाहूया. तर आता सगळ्यात आधी मी काय केलं आहे, पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला पण उकळी आली आहे. हा फ्लावर आहे ना धुतलेला, त्यामध्ये घालून घेऊ आणि ह्या फ्लावरला एक उकळी काढून घेऊ. उकळी काढल्यानंतर हा फ्लावरचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पहा आता इथे घेतलेत मी आळूची पानं. आता मला वड्या बनवायच्यात. आता ह्या वड्या पण आपल्याला बेसन पिठाच्या पानाच्या नाही बनवायच्या. मी इथं मुगाचं पीठ घेणार आहे आणि त्याच्या वड्या बनवणार आहे, त्या पण लसूण न घालता. तर पहा आता हे घेतलेत मूग. मी आता माझ्या घरच्या गिरणीमध्ये मूग दळून घेते आणि दळून झाल्यानंतर भेटूया.
आता आपली भाजी शिजते तोपर्यंत वाटण तयार करून घेऊया. तर इथं वाटण्यासाठी मी घेतलं आहे तीळ, पांढरे तीळ येतं, त्यानंतर हे मगज बी आहे आणि 4 काजू घेतले आणि त्यामध्ये एक टोमॅटो घालायचं आहे. एवढीचीच आपल्याला भाजी बनवायची आहे, यात कांदा लसूण शेंगदाणे काहीच नाही घालायचं. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता हे सगळं वाटण यामध्ये थोडंसं भाजून घेऊ आणि हे सगळं भिजू घालून जरी केलं तरी पण चालतं, परंतु मी भिजू नव्हतं घातलेलं म्हणून आता चांगलं भाजते आहे आणि नंतर मग त्याचा आपण भाजीला वापरणार आहोत. त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेते. हे सगळं वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त असं हिरवं वाटण तयार झालं आहे आपलं.
थांब थांब थांब.
ह्या यात घालून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. पाहूया आपलं फ्लावर शिजलं आहे का. शिजलं आहे आपलं फ्लावर, थोडीशी कसर आहे. तर आता हे सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. फ्लावरमधलं पाणी मी सगळं काढून घेतलं आहे, कारण काय होतं ह्या दिवसात ना फ्लावर जरा खराब असतो आणि आळे बिळे असण्याची भीती असते, म्हणून फ्लावरला आपल्याला उकळी काढून घ्यायची आणि मगच तो आपल्याला घ्यायचा आहे. जरी असली आळी तरी पाण्यामध्ये निघून जाईल. वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे, वाटण चांगलं परतलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. हळद पावडर, त्यानंतर लाल तिखट, धनाजिरा पावडर असे मसाले आपल्याला घालून घ्यायचे. आणि त्यानंतर आपलं हेच वाटणाचं पाणी घालून घेऊन परत एकदा एक तेल सुटूस तर ह्याला शिजवून द्यायचं आहे आपल्याला. तर पहा आपण जे मगाशी मूग पाहिले होते त्याचं पीठ तयार करून घेतलं आहे मी. आता तेच पीठ आहे ना एका भांड्यामध्ये थोडंसं काढून घेऊ. या पिठाच्या आपल्याला वड्या बनवायच्या. पहा मस्त असं तेल आपल्या वाटणाला सुटलंय वरून. तर आता हा फ्लावर आहे ना यामध्ये लगेच आपण घालून घेऊ.
आणि जे जे आपलं वाटणाचं थोडंसं पाणी शिल्लक होतं त्याच्यामध्ये घालून घेऊ. आणि जशा क्वांटिटीमध्ये आपल्याला भाजी पाहिजे घट्ट पातळ तसं पाणी घालून घ्यायचं. खाण्यासाठी आपली भाजी छान आणि खूप छान लागते खायला, चवीला पण छान लागते. आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि वरतून अशी कोथिंबीर घालून घ्यायची, एक उकळी काढून घ्यायची. खाण्यासाठी आपली भाजी तयार. तर आता या आळूवडीसाठी पीठ घेतलं आहे मुगाचं, त्यामध्ये हळद घालून घेते आहे. त्यानंतर लाल तिखट, जिरं हातावर चोळून घालायचं म्हणजे त्याचा स्वाद उतरतो. नंतर ओवा, पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर. हे सगळं कालवून घ्यायचं आणि पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं कालवून घ्यायचं आहे. तर पहा आता आळूचं पान मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण हे पीठ लावून घेणार आहे. पानं भरपूर मोठाले येतं, त्याच्यामुळे आपण आहे ना भरपूर पीठ लावायचं आहे. अशी दुमडून घ्यायची आहे आणि राहिलेल्या खालच्या पानाला मग परत एकदा आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे.
पहा, मस्त अशा आपल्या वाकड्या उकडून झाल्यात.
जायची.
कोणत्या?
मग कशी तयारी एवढी?
कोणाच लागणार जाता?
विद्यार्थिनी ना गायत्री.
हां, मस्त अशा कुरकुरीत आळूवड्या आपल्या तयार झाल्या.
खरं नाही.
तर पहा आता इथं नैवेद्याचं मी ताट तयार करते. चपाती, फ्लावरची भाजी आणि अळूवडी.
तर पहा, आवरलं सगळं, आरती झाली, नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं, जेवणं झाले. स्वयंपाक करता करताच मी थोडेफार भांडे घासून ठेवत असते, त्याच्यामुळे नंतर काय जास्त भांडे राहत नाही, थोडेसेच भांडे होते तेवढे पण घासून घेतले आणि आता माझं सगळं आवरले. कसं आहे ना, सगळं शूट जर घेत बसला तर व्हिडिओ खूप लांब होऊन जातो, म्हणून बाकीचं मी शूट काही घेतलं नाही. तर लाईट गेली आमची, त्याच्यामुळे जरा अंधार आहे. तर आपलं श्रावण महिन्यातलं पहिलं गुरुचरित्र पारायण सुरू झालेलं आहे. पारायण गुरुचरित्र झालं की मी नवनाथ पारायण लावणार आहे. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.